तुला पाहते रे. त्याच्यामध्ये तो विक्रांत सरंजामे होय ना, पंचेचाळीस वर्षाचो ह्याच्यासारखं दिसता साधारण. आणि ती मुलगी दाखवली आहे ईशा, ती वीस बावीस वर्षाची. बरं, त्याच्यामध्ये त्या दोघांचं लग्न दाखवलंय, त्या दोघांचं लग्न दाखवलंय आणि त्या लग्नामध्ये तो झेंडे जो आहे ना, झेंडे, त्यांनी काय केलंय, त्या झेंडेन काय केलंय, त्या ईशाच्या बापाशी उचलून घेतल्या लग्नात. माका सांगा त्यांनी आवश्यक किती उचलूक नाही, त्याची चपाती झाली असती चपाती. हे मनोरंजनासाठी बघ नाही भजनाला सुरुवात करतोय आज. बघा या ठिकाणी प्रथमच जोर दिसता बाबा कसं हो काय असं ते आमका काय कसलो असं. प्रथमेश मेस्त्री, रवींद्र परब, चंद्रशेखर मेस्त्री, आबू परब आंबेरी. एक गाणं झालं पाहिजे, मानसे गेली कुठे. सध्या तरी असत, पण नक्की हे गाणं मी घेईन. बहुमूल असं पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, स्वीकार करतोय, लाख लाख आभार मानतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. प्रथमच या ठिकाणी बघा भजन म्हटलं, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा, न म्हणजे नमावा, ते भगवंताचं नामस्मरण. आज या विश्वकर्मा जयंतीच्या निमित्तानं हा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. प्रथमच मी या ठिकाणी प्रत्येक देवावरती भजन गायलं जातं, बरोबर ना. शंकरावरती भजन आहे, गणपतीवरती भजन आहे, पण माझ्या माहितीत एखादा गजर आपण गजर एखादा विश्वकर्मांवरती बसू शकतो, पण भजन अजूनपर्यंत विश्वकर्मा देवावरती भजन कोणी गायलेलं नाही. गायलेलं आहे का? नाही ना. मी प्रयत्न करतोय. काय या गाण्याची चाल आमच्या बुवांची आहे, फक्त त्याच्यातले जे शब्द आहेत ते मी टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे.
काय?
काय
गर्दीत नाही.
गर्दी कमी हा.
तेवढी गर्दी नाही हा.
लोक येत.
आ, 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 आ. झनक झनक तुरे बाजे पायलिया, झनक झनक तुरे बाजे पायलिया, झनक झनक तुरे बाजे पायलिया. प्रीत के गीत सुनाए पायलिया, प्रीत के गीत सुनाए पायलिया, झनक झनक तुरे बाजे पायलिया, बाजे पायलिया. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. पक्षी सुस्वरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आ आ आ जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, परब्रह्मा. जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा. ससानी धनी प म प म प नि प नि प म प म प ग म रे सा नि सा. जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा. जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा, जय जय विश्वकर्मा परब्रह्मा. सा नि धनी प म प म प नि प नि प म प म प ग म रे सा नि सा.
ती शूटिंग लावतात.
नि सा नि सा प नि प नि म प म प म प ग म रे सा नि सा. परब्रह्मा. तेजोमय तू शक्तिमय तू, तेजोमय तू शक्तिमय तू. हा. तेजोमय तू, तेजोमय तू, तेजोमय तू शक्तिमय तू. या विश्वाचा निर्माता तू, या विश्वाचा निर्माता तू, या विश्वाचा निर्माता तू, या विश्वाचा निर्माता तू. जय जय विश्वकर्मा परब्रह्मा.
दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी दिव्य सिंहासनी दिव्य सिंहासनी दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती. रे सा नि सा नि प म प रे सा नि सा रे सा नि सा रे सा नि सा. दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती. स स स नि प म प रे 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 स नि प स नि स नि प म प म म म प प प ध ध नि नि सा नि नि सा सा नि नि सा सा ध ध नि नि सा सा रे ग म रे सा नि सा. दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी
मोहक मूर्ती, दिव्य सिंहासनी मोहक मूर्ती.
वर देऊनिया आम्हा रक्षिसी, वर देऊनिया आम्हा रक्षिसी.
वर देऊनिया आम्हा रक्षिसी, वर देऊनिया आम्हा रक्षिसी.
वर देऊनिया वर देऊनिया वर देऊनिया आम्हा रक्षिसी.
वर देऊनिया आम्हा रक्षिसी, वर देऊनिया आम्हा रक्षिसी.
मनुमय शिल्पी दैवत त्वष्टा पंचपुत्रांचा तू त्राता. मनुमय शिल्पी दैवत त्वष्टा पंचपुत्रांचा तू त्राता.
पंचपुत्रांचा तू दाता, मनुमय शिल्पी दैवत पंचपुत्रांचा तू दाता.
मनुमय शिल्पी दैवत त्वष्टा पंचपुत्रांचा तू त्राता. मनुमय शिल्पी दैवत त्वष्टा पंचपुत्रांचा तू त्राता.
पंचपुत्रांचा तू दाता, मनुमय शिल्पी दैवत त्वष्टा पंचपुत्रांचा तू दाता.
जय देव जय देव जय विश्वकर्मा, आरती ओवाळतो तुला परब्रह्मा. जय देव जय देव जय विश्वकर्मा, आरती ओवाळतो तुला परब्रह्मा. जय देव जय देव जय विश्वकर्मा, जय देव जय देव जय विश्वकर्मा, जय देव जय देव जय दुसरा परब्रह्मा. जय जय विश्वकर्मा ब्रह्मा. सा नि ध नि प म प सा सा नि ध नि प म प म प नि प नि प म प म प ध म रे सा सा रे म प नि प म प सा सा. विश्वकर्मा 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 परब्रह्मा. धन्यवाद. सुतार समाज मंडळाचे कार्यकर्ते व सचिन मेस्त्री यांच्याकडून उत्कृष्ट भजन सादरीकरणासाठी हे एकशे एक्कावन्न रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करते, आभार मानतोय.